नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज एका महत्त्वाच्या टॉपिकवरती आज इन्फॉर्मेशनसाठी मी आलो आहे. वास्तविक पाहता आज 11 ऑगस्ट 2024 NEET UG counselling प्रोसेसमधील MCCच्या ऑल इंडिया काउन्सिलिंग प्रोसेसमधील डीम्डची प्रोसेस आपल्याला 14 ऑगस्टपासून 2024पासून आपल्याला रजिस्ट्रेशन MCCच्या वेबसाईटवरती जाऊन करायचे. डीम्डमध्ये आपण पाहायला गेलं तर बऱ्याच वेळा MBBS BDSची एक MCCच्या वेबसाईटवरून 4 राऊंडच्या माध्यमातून प्रोसेस सुरू होते, ही ऑल इंडिया कोट्यामधून होत असते. त्याच पद्धतीनं AACCC, ज्याला AYUSH admission central counselling committee म्हणतो, त्या माध्यमातून सुद्धा BMS BHMSच्या डीम्ड कॉलेजमध्ये भारत देशातील सर्व डीम्ड कॉलेजेसमध्ये 100% कॅटेगरीचं बेनिफिट न घेता, मेरिटमधलं आणि फीजमधलं न घेता ॲडमिशनची प्रोसेस AACCCच्या वेबसाईटवरून आपल्याला BMSच्या चॉईस फिलिंग जे काही राऊंड सुरू होणार आहे महाराष्ट्र स्टेटच्या, त्याच्या अगोदर सुरू होत असते. या प्रोसेसमध्ये भाग घेतल्यानंतर यावर्षी 29 जुलै 2024 या दिवशीचा जो GR आपल्या महाराष्ट्र शासनानं काढलेला आहे त्यानुसार डीम्ड कॉलेजमध्ये MBBS, BDS, BUMS आणि BMS, BHMS या चारही कोर्सेससाठी जर समजा तुम्हाला ॲडमिशन मिळालेलं असेल आणि तुम्ही जर समजा महाराष्ट्र राज्याचे डोमिसाईल असाल, महाराष्ट्र राज्यामधील डोमिसाईल बरोबरच 10वी आणि 12वी तुम्ही महाराष्ट्रामधून केलेले असेल तर ह्या सर्व महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांसाठी तुमचं उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी असेल तर MBBSसाठी 9 लाख रुपये एवढी स्कॉलरशिप आपल्याला मिळणार आहे. महाराष्ट्र राज्यामधील विद्यार्थ्यांचा संपूर्ण भारत देशातल्या कोणत्याही डीम्ड कॉलेजेसमध्ये जर तुमचा प्रवेश झाला तर MBBSसाठी 9 लाख रुपये एवढी फीज आपल्याला सर्व विद्यार्थ्यांना डीम्ड कॉलेजमध्ये मिळणार आहे. त्याचबरोबर BDSसाठी 3,40,000 एवढी डीम्ड कॉलेजमधल्या म्हणजे फी सवलत मिळणार आहे. सर्व डीम्ड BDS college BDSमध्ये ॲडमिशन घेतल्यानंतर 3,40,000 एवढी फी सवलत आपल्याला सरकारतर्फे मिळणार आहे. BMSसाठी 1,90,000 आणि BHMSसाठी 80,000 रुपये डीम्ड कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतल्यानंतर सर्व विद्यार्थ्यांना, ज्या विद्यार्थ्यांचं ॲडमिशन समजा महाराष्ट्र राज्यामधल्या त्याचबरोबर महाराष्ट्राबाहेरील सुद्धा डीम्ड कॉलेजेसमध्ये जर ॲडमिशन झालेलं असेल आणि तो महाराष्ट्रातला विद्यार्थी असेल आणि त्याचं डोमिसाईल महाराष्ट्राचं असेल तर त्यांना हे सर्व MBBSच्या डीम्ड कॉलेजेसमध्ये BDS, BMS, BUMS, BHMS आणि MBBSच्या सर्व विद्यार्थ्यांना यावर्षीपासून दरवर्षी 9 लाख रुपये MBBSसाठी, BDSसाठी 3,40,000 आणि BMSसाठी 1,90,000 आणि BHMSसाठी 80,000 एवढी स्कॉलरशिप मिळणार आहे. याच्या संदर्भातला GR 29 जुलै 2024ला निघालेला होता.
कदाचित या सर्व गोष्टीवरती आमच्या थंबनेलवरती दिलेल्या नंबरवरती तुम्ही फोन कृपया करू नका, कारण बऱ्याच वेळा काय होतं की त्याचं व्हेरिफिकेशनसाठी आम्हाला फोन केले जातात. वास्तविक ज्या विद्यार्थ्यांना आपण मेन कंटेंट द्यायला लागलेलो असतो तो कंटेंट बाजूला राहून आम्हाला स्कॉलरशिप मिळेल का याची विचारणा केली जात आहे. जो GR आहे तो GRनुसार तर हे सगळं आहे. अशा प्रकारचा GRचं इम्प्लिमेंटेशन प्रत्यक्ष झाल्यानंतरच आपल्या सगळ्याला बेनिफिट होणार आहे. त्यामुळं वास्तविक हे सगळं 2024 पासून प्रत्येक विद्यार्थ्याला डीम्ड कॉलेजमध्ये हे जे स्कॉलरशिप आहे ही मिळणारच आहे का, तर ह्या GR माध्यमातून मिळणारच आहे असं आहे. परंतु तुमची मानसिकता मात्र डीम्ड कॉलेजमध्ये जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर अशा विद्यार्थ्यांनी आपल्याला पूर्ण फीस भरायची आहे अशा मानसिकतेतनं तुम्ही जा, तरच तुम्हाला पुढे अडचण येणार नाही. कदाचित जर समजा गव्हर्नमेंटची समजा तेवढी फीस भरण्याची तुम्हाला किंवा फीस देण्याची कॅपॅसिटी निर्माण नसेल तर कदाचित एखाद्या वेळेस नाही मिळणारसुद्धा, कारण पाठीमागच्या वेळेससुद्धा डीम्ड कॉलेजमध्ये सुद्धा तुम्हाला स्कॉलरशिप मिळणार अशा प्रकारच्या काही गोष्टीचं डिक्लेरेशन झालेलं होतं, पण त्याचं इम्प्लिमेंटेशन मात्र म्हणजे पूर्ण प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत गेलं असं नाही. काही ठराविक विद्यार्थ्यांना काही परत 1,80,000 वगैरे आलेले, 2 वेळा वगैरे आलेले ऐकिवात आहात, परंतु याची शहानिशा करा आणि आपण मात्र डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन घेताना आपल्याला पूर्ण फीस भरावी लागणार आहे या मानसिकतेतनं जावा. परंतु 29 जुलै 2024च्या GRनुसार आपल्याला हा बेनिफिट मिळणार आहे. हा महत्त्वाचा कंटेंट देण्यासाठी मी तुमच्यासमोर आलो होतो. या संदर्भात कृपया आमच्या फोन नंबरवरती फोन करू नये, प्रत्यक्षात जे जे काही इम्प्लिमेंटेशन होईल त्यावरती मी तुम्हाला सांगेल. त्याचबरोबर अशाच प्रकारच्या नवनवीन आणि महत्त्वाच्या कंटेंटसाठी आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांसाठी हा आपला जो चॅनल आहे तो आपल्या डोर स्टेपपर्यंत येण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलला बेल आयकॉनसुद्धा दाबा. त्याचबरोबर आपला हा व्हिडिओ तुम्हाला लाईक करा, हा व्हिडिओ इतर विद्यार्थ्यांपर्यंत पाठवा की जेणेकरून त्यांना ती इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड होऊ शकते. एवढंच या निमित्ताने सांगून आजचा हा व्हिडिओ आहे जो डीम्ड कॉलेजमध्ये महाराष्ट्र राज्यातल्या डोमिसाईल असणाऱ्या विद्यार्थ्यांना MBBS, BDS, BMS आणि BHMS या डीम्ड कॉलेजमध्ये ॲडमिशन 2024मध्ये झाल्यानंतर अनुक्रमे 9 लाख, 3,40,000, 1,90,000 आणि 80,000 एवढा रिस्पेक्टिव्हली प्रत्येक ॲडमिशनच्या विद्यार्थ्यांना मिळणार आहे. परंतु त्यांना 8 लाखापेक्षा उत्पन्न कमी असलं पाहिजे रिसेंट इयरचं. हाच सर्वात महत्त्वाची मर्यादा आहे. या सर्व पुढे येणाऱ्या काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊन आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.